अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर नमस्कार मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला जर गाईची मूर्ती घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घ्यावी आणि गाईची मूर्ती आपल्या देवघराव्यतिरिक्त आपल्या घरामध्ये आपण कोणकोणत्या ठिकाणी ठेवू शकतो किंवा व्यापार व्यवसायांच्या ठिकाणी जरी आपल्याला ती ठेवायची असेल तर ती कशा पद्धतीने ठेवायची, त्यासाठी कोणता दिवस निवडावा, तसेच ग्रहदोष किंवा वास्तुदोष निवारण करण्यासाठी आपण गायीच्या कोणत्या सेवा करू शकतो किंवा गायीच्या बाबतीत जी काही महत्त्वाची जी काही माहिती आहे ती सर्व मी तुम्हाला या व्हिडिओतून देणार आहे. तेव्हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये जय गोमाता की जय असं लिहा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्या गाईला गोमाता म्हटलं जातं. गोमाता म्हणजे काय, तर आपली आई आहे या समान आपण तिला समजतो. देवी लक्ष्मीचा दर्जा आपण त्या गोमातेला देत असतो. तर गाईला अनन्यसाधारण महत्त्व का आहे, कारण गायीमध्ये 33 कोटी म्हणजेच 33 प्रकारच्या देवांचे वास्तव्य आहे असं समजलं जातं. आणि गाईचं दूध असेल, गाईचं शेण असेल किंवा गाईच्या दुधापासून जे काही पदार्थ तयार होतात तर त्या प्रत्येक पदार्थाला हिंदू धर्मशास्त्रामध्ये किंवा आपल्या धार्मिक कार्यामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. आणि गाईच्या प्रत्येक गोष्टीचा वापर हा देवपूजेमध्ये होतो, धार्मिक कार्यामध्ये होतो आणि म्हणूनच गाईला विशेष असं महत्त्व दिलं गेले. खरं तर शेतकरी वर्गाला आपण नशीबवान म्हणायला हवं, कारण आजच्या आधुनिक काळामध्ये सुद्धा कोणत्या ना कोणत्या मार्गाने त्यांच्याकडे आज गायी आहेत आणि त्यामुळे ते गायीची सेवासुद्धा करू शकतात. किंवा जे शेतकरी नाहीत पण जे स्वतःची गोशाळा चालवतात त्यामध्ये भरपूर गाई वासरं त्यांनी ठेवलेली आहेत, तर त्यांच्याकडून सुद्धा गोसेवाही होत असते. तर गायीच्या सेवेने आपल्याला खरोखर खूप पुण्याची प्राप्ती होते. प्रत्येकाला वाटतं की त्याला मृत्यू येण्याआधी त्याने गायीची भरपूर सेवा करावी, जेणेकरून मृत्यूनंतर त्याला यमलोकात चांगल्या पद्धतीने वागणूक मिळेल किंवा मग नरकाची यातना न भोगता त्याला स्वर्गात स्थान मिळेल. म्हणून गायीच्या सेवेला विशेष असं महत्त्व दिलं जातं. आता ज्यांच्याकडे जिवंत गाय नाही पण त्यांनी घरामध्ये गायीची मूर्ती ठेवली किंवा गायीची प्रतिमा पोस्टर लावलं तरी पण त्यांना अगणित फायदे मिळू शकतात. तुम्हाला जर गायीची मूर्ती घ्यायची असेल किंवा गायीची प्रतिमा असलेलं एखादं पोस्टर घ्यायचं असेल, गायीचा फोटो घ्यायचा असेल तर तो तुम्ही कोणत्याही दिवशी घेऊ शकता. म्हणजे तुम्ही घ्याल तो दिवस अतिशय शुभ असणार आहे. तर नक्कीच कोणताही मुहूर्त बघण्याची तुम्हाला गरज नाही. फक्त तुम्हाला तुमच्या घरामध्ये त्या मूर्तीची किंवा त्या फोटोची विधिवत स्थापना करायची असेल, म्हणजे घरात कुठे लावायचं असेल तो फोटो किंवा घरामध्ये मूर्ती तुम्हाला कुठे ठेवायची असेल तर त्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीशी संबंधित ज्या तिथी येतात किंवा जे वार येतात, जसं की गुरुवार, शुक्रवार, त्यानंतर आपली जी दिवाळीच्या वेळेला जी वसुबारस येते त्यावेळेसुद्धा तुम्ही या प्रकारची मूर्ती किंवा फोटो घेऊ शकता.
आता अजून सांगायचं झालं तर पौर्णिमा, अमावस्या या तिथीसुद्धा चांगल्या आहेत. एकादशी तिथीला सुद्धा तुम्ही गाईची मूर्ती खरेदी करू शकता. आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या देवघरात किंवा घरात कुठेही आपल्याला गाईची मूर्ती ठेवायची असेल किंवा व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्हाला गाईची प्रतिमा असलेलं पोस्टर एखाद्या लावायचं असेल, गाईचा फोटो लावायचा असेल तर त्यासाठी कामधेनू गाईची निवड करावी. समुद्र मंथनाच्या वेळी भरपूर गोष्टी उत्पन्न झाल्या होत्या, तर त्यामध्ये एक होती ती कामधेनू गाय. तर कामधेनू जी गाय आहे ती अतिशय महत्त्वाची अशी का मानली जाते, कारण बघा फक्त गाईचीच मूर्ती असते ती आपल्याला घ्यायची नाही, तर जी गाय तिच्या वासरासह आहे आणि गाईच्या गळ्यात घंटासुद्धा बांधलेली असतो किंवा मग कोरलेली तरी असते, अशा पद्धतीचीच गाय आपल्याला आपल्या घरामध्ये स्थापन करायची असते. कामधेनू गाईबरोबर आपल्याला जे तिचं छोटं वासरू दिसतं तर त्या वासराचं नाव आहे नंदिनी, म्हणजे ती सुद्धा एक छोटी गोमाताच झाली. आणि ही गोमाता ही कामधेनू गाईचं दूध पित असते आणि कामधेनू गोमाता नंदिनी वासराचं अंग चाटत असते. अशा पद्धतीची ती गाईची मूर्ती आपल्याला आपल्या घरी आणायची असते. म्हणजे जी गोमाता तिच्या लेकराबाळांसह आहे अशी गोमाता हिंदू धर्मात विशेष महत्त्वाची आणि पूजनीय समजली जाते. त्यामुळे तुम्हाला जर तुमच्या देवघरामध्ये गाईची मूर्ती ठेवायची असेल तर देवघरात जिथे तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती स्थापन केलेली असते तर बाळकृष्णाच्या मूर्तीच्या बरोबर पाठीमागे जर जागा असेल तर तिथे तुम्ही ती गाईची मूर्ती स्थापन करू शकता. किंवा बाळकृष्णाची मूर्ती तर त्या मूर्तीच्या आसपास, देवी लक्ष्मीच्या मूर्तीच्या आसपास जिथे जागा असेल किंवा त्याच्या फोटोच्या आसपास कुठे जागा जर शिल्लक असेल तर तिथे तुम्ही ती गाईची मूर्ती ठेवू शकता. डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला ठेवा, असं काहीच म्हणजे अशी कोणतीच अडचण नाही. त्यांच्या देवघरामध्ये दत्तगुरूंचा फोटो किंवा जर मूर्ती देवघरामध्ये असेल किंवा श्रीकृष्णाच्या फोटोच्या आसपास सुद्धा तुम्हाला गाईची मूर्ती ही ठेवता येते. आता गाईची मूर्ती ही नेमकी कशी असावी, तर गाईची मूर्ती तुम्ही कोणत्याही धातूत घेऊ शकता, म्हणजे ती पितळेची असते किंवा मग चांदीमध्ये सुद्धा गाय मिळते. आजकाल बाजारामध्ये विविध प्रकारच्या विविध धातूमध्ये आपल्याला गाईच्या मूर्ती मिळून जातात, पण त्यामध्ये भरीव असलेली जी मूर्ती असते तीच आपल्याला घरामध्ये ठेवायची असते. कारण आपण आपल्या देवघरामध्ये ज्या मूर्ती ठेवतो तर त्यासुद्धा पोकळ ठेवत नाही, तो भरीव ठेवतो. त्यामुळे गाईची मूर्तीसुद्धा आपल्याला भरीव असलेली मूर्ती घरात आणायची आहे आणि ते देवघरामध्ये आपल्या स्थापन करायची आहे. आता गाईच्या स्थापनेसाठी कोणताही विशेष असा विधी नाही आहे. जसं आपण एखादी मूर्ती आणतो आपल्या देवघरामध्ये ठेवण्यासाठी, तिला कसं पंचामृताने किंवा दह्या दुधाने स्नान घालतो, म्हणजे सुरुवातीला आपण ती मूर्ती असेल तर तिला पाण्याने स्नान घालतो, त्यानंतर दही, दूध किंवा पंचामृत वापरून तिचा अभिषेक करतो, नंतर पुन्हा पाण्याने स्नान घालून कपड्याने स्वच्छ पुसून धूप दीपाने ओवाळून गंधपुष्प लावून तिची स्थापना करतो. त्याच अगदी साध्या पद्धतीने आपल्या गाईची मूर्तीसुद्धा आपल्याला ठेवायची असते. तर अशी मूर्ती फक्त तुम्ही घरी आणल्यानंतर स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि जसं तुम्हाला सांगितलं की धूपदीपांनी ओवाळून आणि गंधपुष्प वाहून आणि ज्या दिवशी आपण त्या मूर्तीला आपल्या देवघरामध्ये ठेवले तर मग आपण काहीतरी गोडाधोडाचा त्या दिवशी नैवेद्य किंवा खडीसाखरेचा नैवेद्य का होईना त्या मूर्तीची स्थापना केला तर आपल्याला त्या मूर्तीला दाखवायची आणि ती मूर्ती आपल्या घरामध्ये आपल्याला आलेली आहे असं समजायचं आहे. आपण तिला एक जिवंत स्वरूपात पूजणार आहोत तर एक गोड पदार्थ झाला पाहिजे किंवा मग त्या गोष्टीचा काहीतरी आनंदोत्सवसुद्धा झाला पाहिजे, म्हणून आपण एक गोड थोडासा नैवेद्य आपला सुद्धा ठेवायला तुम्ही अजिबात विसरू नये. बघा, ज्यांनी अशी मूर्ती घेतलेली आहे की तिला पाण्याचा हात लागलेला चालणार नाही, त्यांनी फक्त रोजच्या देवपूजेमध्ये ती मूर्तीसुद्धा खाली काढून घ्यायची आणि ती काय करायची, स्वच्छ कपड्याने पुसायची आणि पुन्हा देवघरामध्ये ठेवायची. असा आपण दिनक्रम चालू ठेवायचा. पण अंघोळ घालण्यासारखी असेल तर तिला मग रोज अंघोळ घातली तरी चालेल आपल्या देवपूजेच्या वेळेला. तसेच तुम्हाला हेही माहिती असेल की स्वयंपाक आपण दररोज करताना पहिली जी पोळी असते ती गाईला आणि शेवटची पोळी असते ती कुत्र्याला असा नियम पाळला पाहिजे. आणि ज्या घरामध्ये महिला गृहिणी हे नियम पाळतात तर त्या घरामध्ये नेहमी बरकत राहते, म्हणजे सुखसमृद्धी टिकून राहते आणि माता लक्ष्मीसुद्धा कायमस्वरूपी वास्तव करते. तर तुम्ही जी काही तुमची पहिली पोळी भाकरी जे काय असेल, जे काही तुम्ही करता ते गाईच्या रूपाने पहिल्यांदा तुम्ही नैवेद्य काढून ठेवायचा प्रयत्न करत राहा. आणि गाई भेटत नसेल तर ती पोळी भाकरी जे काही असेल तर ते अगदी छोटंसं बनवायचं आणि त्याला एक चामटी असं म्हणतात. तर एक छोटासा नैवेद्य म्हणून तर तो जो काही नैवेद्य पोळी भाकरी गाईच्या नावाने आपण जे काढतो तर ते बनवताना खूप छोटंसं बनवायचं, म्हणजे अगदी छोटासा अन्नपदार्थ आणि आपल्याकडून नियम पण पाळला जातो अशा पद्धतीने मग तो छोटासा नैवेद्य पोळी भाकरी काही असेल, पराठा असेल, जे काही तुम्ही बनवलेलं असेल तर ते मग तुमच्या देवघरामध्ये जर गाईची मूर्ती असेल तर तिथे तुम्ही ठेवावं. आणि पुन्हा मग त्या नैवेद्यानं तुम्ही काय करायचं, तर एक स्वतःला खायला घ्यायचं किंवा नंतर मग आसपास कुठे पशुपक्षी वगैरे जर येत असतील किंवा मग गाई व्यतिरिक्त तुम्हाला जर कुत्रा किंवा इतर काही प्राणी जर दिसत असतील तर त्यांना तुम्ही ते देऊ शकता. म्हणजे गायीमार्फत आपण काही इतर मुक्या जीवांची सुद्धा सेवा करतोय असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे बघा, तुम्हाला जर हा पर्याय सोयीस्कर वाटला तर तुम्ही नक्कीच त्याचा अवलंब करू शकता. तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी गायीची मूर्ती तुम्हाला ठेवायची असेल तर ती तुम्ही याच पद्धतीने ठेवू शकता. म्हणजे याच नियमांचे तुम्ही पालन करा आणि त्यानंतर ती मूर्ती तुम्ही तुमच्या व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही अवश्य ठेवा. आणि जर असं तुम्ही केलं तर तुमच्या व्यापार व्यवसायामध्ये तुमची भरभराट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांना मूर्ती व्यतिरिक्त काही पोस्टर वगैरे जर चिटकवायचं आहे तर त्यांनी ती कुठे चिटकवायचं तर पश्चिम भिंतीला चिटकवलं तर मग ते पूर्वेकडं त्या गायीचं तोंड असेल अशा पद्धतीने, म्हणजे पूजा करताना किंवा गायीला नमस्कार करताना आपलं तोंड हे पश्चिमेला जाईल अशा पद्धतीने तुम्ही ती गायीची प्रतिमा चिटकून ठेवू शकता, फोटो लावू शकता. किंवा मग जिथे तुमचं दुकान आहे व्यापार व्यवसायाच्या ठिकाणी तुम्ही त्या दुकानाचं शटर म्हणजे दरवाजा उघडल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला जी काही भिंत दिसते बाहेरून आल्यावर तर तुमचे गिराईक येतात तेव्हा त्यांचं जे लक्ष आहे, गिरायकाचं जे तोंड आहे ते तुमच्याकडे असताना किंवा तुमच्या दुकानात असताना त्याला ती प्रतिमा लगेच दिसली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही ती फोटो किंवा प्रतिमा ठेवू शकता. तसेच ज्यांना संतती नाही आहे तर त्यांनी आपल्या बेडरूममध्ये एखाद्या टेबलावर गाईची मूर्ती स्थापन केली तिच्या वासरासह तरीसुद्धा चालतं. किंवा ज्यांना आपल्या हॉलमध्ये गाईची मूर्ती ठेवण्याची इच्छा असेल तर जेव्हा कोणीही घरामध्ये प्रवेश करतो त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला लगेच त्या गाईच्या प्रतिमेचं दर्शन झालं पाहिजे, म्हणजे सर्वात प्रथम आपल्याला ती गाई दिसली पाहिजे. तर अशा मध्यभागी स्थानावर तुम्ही ती गाय ठेवू शकता. तर गोमातेचे धार्मिक महत्त्वसुद्धा जाणून घेऊया. तर गाईला 4 पाय असतात आणि हे 4 पाय 4 वेदांचे प्रतीक आहे. त्याचबरोबर ते हिमालयाचे सुद्धा प्रतिनिधित्व करतात. गायीची पवित्र शिंग ही त्रिमूर्ती दर्शवतात. त्यामुळे शिंगाच्या टोकाला ब्रह्मा, मध्यभागी भगवान विष्णू आणि पायथ्याशी भगवान शिव आहेत. आणि गायीच्या डोळ्यामध्ये सूर्य आणि चंद्र राहतात आणि तिच्या खांद्यावर अग्निदेव, वासुदेव आणि पवनदेव दाखवलेले आहेत. तुम्ही जर कामधेनू गायीची प्रतिमा बघितली आणि त्यामध्ये तिचं संपूर्ण विस्तारित जे काही महत्त्व आहे किंवा कुठे काय कुठे काय तिची स्थानं दर्शवली असतील तर त्यामध्ये तुम्हाला त्याचा उल्लेख नक्कीच आढळून येईल. तर कामधेनू गायीचं दुसरं नाव आहे ते म्हणजे सुरभी. ज्या लोकांना त्यांचं जीवन अतिशय मंद किंवा निस्तेज वाटत असेल किंवा त्यांच्या जीवनात त्यांना काहीच रस उरलेला नाही असं वाटत असेल तर त्यांनी शुक्रवारी आपल्या वास्तूमध्ये कामधेनू गाय ही नक्की ठेवावी. ज्या व्यक्ती कामधेनू गायीसह तिचं वासरू नंदिनीची सुद्धा पूजा करतात तर त्या व्यक्तीला लक्ष्मी, सरस्वती आणि दुर्गा या 3 प्रमुख देवींचे आशीर्वाद प्राप्त होतात. आणि कामधेनू नावातच सगळं आहे की ती आपल्या सर्व इच्छा पूर्ण करू शकते, आपल्या घरामध्ये शांती आणि समृद्धी आणू शकते. वास्तूमध्ये कामधेनू गाय आणि वासराच्या मूर्तीची पूजा केल्यामुळे ज्यांना गर्भधारणा होत नाही, ज्यांना बाळ होत नाही किंवा मग ज्यांना खूप प्रयत्न केले तरी मुलबाळ झालंच नाही तर त्यांना सुद्धा ते मुलबाळ होण्याचे चान्सेस हे नक्की वाढतात किंवा काही ना काही मार्ग आपल्याला त्यावर नक्कीच सापडतो. घरातील सदस्यांचं एकमेकांच्याबद्दलचं प्रेम वाढीस लागण्यासाठी सुद्धा गायीची प्रतिमा किंवा फोटो, मूर्ती आपल्या घरामध्ये असणं खूप असं चांगलं मानलं जातं. समजा तुमची जमीन आहे किंवा जिथं तुम्हाला व्यवसाय आहे आणि जिथं काही जागेमध्ये दोष आहे तर तुम्ही जर शेतकरी असाल तर गाई वासरू जर असेल आणि तिथं बांधलं तर ते नक्कीच त्या जागेचा वास्तुदोषसुद्धा कमी होतो आणि तुम्हाला त्याचा फायदा होतो. किंवा आपण फ्लॅटमध्ये राहत असाल तर जर तुमच्या घरामध्ये वास्तुदोष असेल तर गाईच्या पायाखालची जी माती आणून सुद्धा ती माती आपल्या घरात अष्टदिशांना ठेवावी, त्यामुळे सुद्धा घरातील संपूर्ण वास्तुदोष कमी होऊ शकतो. तसेच जे ग्रहदोष निवारणासाठी सुद्धा गायीला एकादशीच्या दिवशी किंवा मंगळवारच्या दिवशी किंवा पौर्णिमेला किंवा कोणत्याही तुमच्या मोठ्या तिथीला तुम्ही गायीला पुरणपोळी किंवा गुळ चपाती किंवा जी काही गव्हाची कणिक असते ना मळलेली, त्या पिठामध्ये तुम्हाला थोडासा गूळ आणि हरभऱ्याची डाळ टाकायची आहे आणि हरभऱ्याची डाळ शिजवून आणि मग त्या कणकेमध्ये टाकायची, थोडासा गूळसुद्धा टाकायचा आणि मग तुम्ही ती गोमातेला खाऊ घालू शकता. तुमचा कोणताही गृहदोष असेल किंवा कितीही कठीण असेल तर तो निघून जाईल. तुम्ही एकादशीच्या दिवशीसुद्धा हा प्रयोग तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच होईल. आपल्या घरातील वास्तुदोष कमी व्हावा म्हणून 8-15 दिवसातून एकदा तरी आपल्या वास्तूमध्ये म्हणजेच आपल्या घरामध्ये गोमूत्र आणि गंगाजल किंवा मग आपलं जे देवपूजेला आपण पाणी वापरतो ना, तर ते पाणी आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून ते आंब्याच्या किंवा अशोकाच्या पानाने किंवा फुलांच्या मदतीने आपण आपल्या संपूर्ण वास्तूमध्ये थोडं थोडं शिंपडून घ्यावं. गोमूत्राने सर्व प्रकारचे जे काही दोष असतात ते नष्ट होतात आणि बऱ्याच आयुर्वेदिक उपचारामध्ये सुद्धा गोमूत्राचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने केला जातो. प्रत्येक व्यक्तीचा जन्म गायीचा पुत्र म्हणून होतो, म्हणून त्याला गोत्र असं सुद्धा म्हटलं जातं. तसेच बघा, आसपास कुठे गोशाळा असेल तर अधूनमधून तुम्ही नक्की भेट देत जा. बघा, आता वसुबारस आली आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून या सेवेचे लाभ घ्या आणि नक्की गायीची सेवा करायला अजिबात विसरू नका. तसेच गायीची मूर्ती नसेल तर नक्की या वसुबारसला तुम्ही गायीची मूर्ती खरेदी करा. तर ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण कसा वाटला? जर व्हिडिओला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मी मनापासून आभारी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.